रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, की
जय. येऊन येऊन येणार कोण? कोण? सीमाताई तुम्हारे साथ है.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब
महात्मा ज्योतिबा, हर हर महादेव.
अण्णाभाऊ साठेंचा
जय सियाराम, जय सियाराम. भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या वतीने आज सातपूर कॉलनीमध्ये प्रभाग 11 चे चारी उमेदवार आणि सर्व पदाधिकारी, सर्व नागरिक, कार्यकर्ते आज या ठिकाणी रॅली काढून प्रत्येक घराघरामध्ये सर्व मतदारांना, नागरिकांना उमेदवारासह सर्व भेट देत आहे आणि ह्या ठिकाणी उत्स्फूर्त पाठिंबा हा मतदारांचा मिळत आहे. ह्या भागामध्ये आमदार सीमाताई हिरे यांच्या वतीने ह्या भागात भरपूर कामे झालेली आहे आणि त्यामुळे आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना ह्या ठिकाणी त्या कामांचा चांगला उपयोग होत आहे आणि सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी कटिबद्ध आहोत आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी या सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत या प्रचार फेरीत उमेदवारांबरोबर फिरतात आहे. 11 नंबरचे चारही उमेदवार हे भरघोस मताने निवडून येतील अशी मी ग्वाही देतो आणि त्याप्रमाणे आमचं काम चालू आहे.
प्रभाग क्रमांक 11मधील चारही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आज सातपूर कॉलनीतील गणपती मंदिरापासून प्रचाराची सुरुवात झालेली आहे आणि सातपूर कॉलनीत खूप मोठं हे भगवं वादळ उठलेलं आहे आणि या कॉलनीमध्ये 100% या श्रीरामांचा जो भगवा कलर आहे हा 100% एकदम भगव्या यांनी फडकेल आणि हे चारही उमेदवार एकदम बहुमताने निवडून येतील. आणि आम्ही सर्व, आमचं गवळी परिवार असेल, आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील आणि जेवढे आपले हिंदू समाज आहे हा सगळा आमच्या या पॅनलला खूप भरघोस मतांनी निवडून देणार आहे आणि आम्ही सगळे एकदम चांगल्या पद्धतीने त्यांच्या मागे उभे आहे आणि 100% 16 तारखेला आपण हा भगवा गुलाल उधळू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सातपूर मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व आजी माजी पदाधिकारी, जे माजी मंडल अध्यक्ष आहे आणि आम्ही सर्वजण इच्छुक पण होतो भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी करण्यासाठी, परंतु आम्ही सर्व इच्छुक जे सर्व एकत्र येऊन, सर्व पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही एक विडा उचललेला आहे का प्रभाग क्रमांक 11मध्ये जी मागच्या 2017साठी जी उणीव भासली होती ती दूर करून आणि जे दिलेले सर्व अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टीचे सर्वांना आम्ही प्रचंड मताने विजयी करणार आहोत. त्यासाठी आज सर्व भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे सर्व पदाधिकारी प्रभाग क्रमांक 11मध्ये प्रचारासाठी उतरलेले आहे.
नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग 11मधील भारतीय जनता पार्टीचे आम्ही अधिकृत उमेदवार आज सातपूर कॉलनी या ठिकाणी प्रचार फेरी, आमची ही दुसरी प्रचार फेरी असून अतिशय उत्साहात या ठिकाणी सर्व मतदार आम्हाला या ठिकाणी कौल देत आहे. या भागातील सर्व जनतेचा कौल आहे की या ठिकाणी येणाऱ्या महानगरपालिकेत चारीची चारी उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे हे आम्ही निवडून देऊ असा विश्वास यांनी व्यक्त केला. कारण गेल्या 5 वर्षात या भागात झालेला जो विकास झाला नाही, आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी नसताना देखील ताईंनी अनेक विकास कामं या ठिकाणी केले. जर नगरसेवक नसताना या ठिकाणी ताई एवढा निधी देऊ शकता, तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक जर निवडून दिला तर अधिक कामं या ठिकाणी होतील. त्यामुळे या भागातील सर्व मतदार हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने उभे आहेत. आणि आपण जर बघितलं, भारतीय जनता पार्टीचे जे मंडळातील सर्व पदाधिकारी असतील आणि या ठिकाणी हे आमचे बंधू लोकेश बाळा गवळी तसेच त्यांचे सर्व मित्रपरिवार, त्यांचा परिवार या ठिकाणी मोठ्या हिरहिरीने सहभागी झाला आहे. आणि या ठिकाणी काही समोरचे विरोधक प्रचार करता आहे की या ठिकाणी सातपूर कॉलनीत उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिली नाही म्हणून लोक नाराज आहे. पण आपण जर बघितलं, आमदार सीमाताई हिरे एवढा मोठा परिसर असताना देखील मोठी विकास कामं या ठिकाणी करू शकता. कामं करण्यासाठी इच्छाशक्ती हवी असती आणि ती सर्व इच्छाशक्ती आमच्या तरुण उमेदवारांमध्ये आहे. आमचे फोन सतत अवेलेबल असता, फोन चालू असता, त्यामुळे खोट्या प्रचाराला बळी न पडता या ठिकाणी येणाऱ्या सिंहस्थाच्या कुंभमेळ्याच्या धर्तीवर या ठिकाणी आपलाच उमेदवार या ठिकाणी निवडून आला पाहिजे. आणि या ठिकाणी 16 तारखेला सर्व सातपूर कॉलनी असेल, सातपूर गाव असेल, कामगारनगर असेल, प्रबुद्धनगर असेल, पूर्ण परिसर असेल, नक्कीच 16 तारखेला भगवा गुलाल या ठिकाणी उधळेल आणि या मोठा मताधिक्याने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी निवडून येतील अशी मला सार्थ विश्वास आहे. धन्यवाद.
ओके, थोडं माग माग सारखं फक्त नंतर तुम्ही काढत राहा, फक्त आम्ही फक्त मेन मेन फक्त बातमीसाठी.
भारतीय जनता पार्टीचा देवा भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. भारत माता की.